जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सातारा रेल्वे स्टेशनवरून सुटणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, तुमच्या व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. Satara railway station हे Satara शहरामधील प्रमुख रेल्वे स्थानक आहे. हे स्टेशन मध्य रेल्वेच्या पुणे मिरज मार्गावर असून अनेक लांब पल्ल्याच्या गाड्या येथे थांबतात. मित्रांनो, Satara railway station हे समुद्रसपाटीपासून सहाशे पस्तीस मीटर उंचीवर आहे. हे एक रेग्युलर टाईप रेल्वे स्टेशन आहे. हे रेल्वे स्टेशन सेंट्रल रेल्वेद्वारा चालवले जाते, तर हे पुणे डिव्हिजनच्या अंतर्गत येते. Satara रेल्वे स्टेशनवरती एकूण तीन प्लॅटफॉर्म आहेत. एकूण त्रेचाळीस गाड्यांना इथे हॉल्ट देण्यात आला आहे. दोन गाड्या इथून सुरू होतात तर दोन गाड्यांचा इथे शेवट होतो. मित्रांनो, Satara रेल्वे स्टेशनवरती डबल लाईन आणि इलेक्ट्रिफिकेशनचे काम पूर्ण झाले आहे. मित्रांनो, Satara रेल्वे स्टेशनवरून सुटणाऱ्या गाड्यांमध्ये तीस मेल एक्सप्रेस, चार डेमो train, नऊ सुपरफास्ट एक्सप्रेस तर दोन हमसफर एक्सप्रेस गाड्यांचा समावेश आहे. मित्रांनो, आता आपण Satara रेल्वे स्टेशनवरून सुटणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी क्रमांक सतरा चारशे बारा mahalaxmi express ही गाडी दररोज रात्री बारा वाजून पंधरा मिनिटांनी Satara रेल्वे स्टेशनवरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईसाठी निघते. गाडी क्रमांक झिरो दहा तेवीस Pune Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur special fare special ही गाडी दररोज रात्री बारा वाजून पंचवीस मिनिटांनी Satara रेल्वे स्टेशनवरून छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरसाठी निघते. गाडी क्रमांक अकरा झिरो सत्त्याण्णव पूर्णा एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी मध्यरात्री एक वाजता Satara रेल्वे स्टेशनवरून एर्नाकुलम जंक्शनसाठी निघते. गाडी क्रमांक बारा सातशे एकोणऐंशी गोवा एक्सप्रेस ही गाडी दररोज मध्यरात्री एक वाजता Satara रेल्वे स्टेशनवरून हजरत निजामुद्दीन दिल्लीसाठी निघते. गाडी क्रमांक सतरा तीनशे अठरा दादर सेंट्रल हुबळी एक्सप्रेस ही गाडी दररोज मध्यरात्री दोन वाजून पस्तीस मिनिटांनी Satara रेल्वे स्टेशनवरून हुबळी जंक्शनसाठी निघते. गाडी क्रमांक सतरा चारशे अकरा mahalaxmi express ही गाडी दररोज मध्यरात्री तीन वाजून पाच मिनिटांनी Satara रेल्वे स्टेशनवरून छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरसाठी निघते. गाडी क्रमांक अकरा झिरो एकवीस Dadar central Tirunelveli Chalukya express via Yesvantpur ही गाडी प्रत्येक रविवारी, बुधवारी व गुरुवारी मध्यरात्री तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी Satara रेल्वे स्टेशनवरून तिरुनेलवेली जंक्शनसाठी निघते. गाडी क्रमांक अकरा झिरो पस्तीस शरावती एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक शुक्रवारी मध्यरात्री तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी Satara रेल्वे स्टेशनवरून मैसुरू जंक्शनसाठी निघते. गाडी क्रमांक अकरा डबल झिरो पाच दादर सेंट्रल पॉंडिचेरी एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक सोमवारी, मंगळवारी व शनिवारी मध्यरात्री तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी Satara रेल्वेस्टेशनवरून पॉंडिचेरीसाठी निघते. गाडी क्रमांक झिरो दहा चोवीस Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur Pune special fare special ही गाडी दररोज पहाटे चार वाजता Satara रेल्वे स्टेशनवरून पुणे जंक्शनसाठी निघते. गाडी क्रमांक सोळा पाचशे पाच Gandhidham K S R Bengaluru express ही गाडी प्रत्येक बुधवारी पहाटे चार वाजून पन्नास मिनिटांनी Satara रेल्वे स्टेशनवरून K S R Bengaluru city जंक्शनसाठी निघते. गाडी क्रमांक सोळा पाचशे सात Jodhpur K S R Bengaluru express via Davangere ही गाडी प्रत्येक रविवारी व शुक्रवारी पहाटे चार वाजून पन्नास मिनिटांनी Satara रेल्वे स्टेशनवरून K S R Bengaluru city जंक्शनसाठी निघते. गाडी क्रमांक सोळा पाचशे एकतीस Ajmer K S R Bengaluru Garib Nawaz express ही गाडी प्रत्येक मंगळवारी पहाटे चार वाजून पन्नास मिनिटांनी Satara रेल्वे स्टेशनवरून K S R Bengaluru city जंक्शनसाठी निघते. गाडी क्रमांक सोळा दोनशे नऊ अजमेर म्हैसूर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक सोमवारी व शनिवारी पहाटे चार वाजून पन्नास मिनिटांनी Satara रेल्वे स्टेशनवरून म्हैसूर जंक्शनसाठी निघते. गाडी क्रमांक सोळा पाचशे तेहतीस Jodhpur K S R Bengaluru express via Guntakal ही गाडी प्रत्येक गुरुवारी पहाटे चार वाजून पन्नास मिनिटांनी Satara रेल्वे स्टेशनवरून K S R Bengaluru city जंक्शनसाठी निघते. गाडी क्रमांक बावीस चारशे अठ्ठ्याण्णव तिरुचिरापल्ली श्री गंगानगर हमसफर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक शनिवारी पहाटे पाच वाजता Satara रेल्वे स्टेशनवरून श्री गंगानगर जंक्शनसाठी निघते. गाडी क्रमांक झिरो पंधरा एक्केचाळीस Satara Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur DEMU special ही गाडी दररोज पहाटे पाच वाजून चाळीस मिनिटांनी Satara रेल्वे स्टेशनवरून छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरसाठी निघते. गाडी क्रमांक झिरो पंधरा चाळीस Satara पुणे डेमो स्पेशल ही गाडी दररोज सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी Satara रेल्वे स्टेशनवरून पुणे जंक्शनसाठी निघते. गाडी क्रमांक अकरा झिरो चाळीस महाराष्ट्र एक्सप्रेस ही गाडी दररोज सकाळी सात वाजून तीस मिनिटांनी Satara रेल्वे स्टेशनवरून छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरसाठी निघते. गाडी क्रमांक बारा एकशे अठ्ठेचाळीस Hazrat Nizamuddin Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur superfast express ही गाडी प्रत्येक शुक्रवारी सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी Satara रेल्वे स्टेशनवरून छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरसाठी निघते. गाडी क्रमांक बारा सातशे ब्याऐंशी हजरत निजामुद्दीन म्हैसूर स्वर्ण जयंती सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक मंगळवारी सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी Satara रेल्वे स्टेशनवरून म्हैसूर जंक्शनसाठी निघते. गाडी क्रमांक अकरा चारशे सव्वीस Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur Pune DEMU express ही गाडी दररोज सकाळी नऊ वाजून पन्नास मिनिटांनी Satara रेल्वे स्टेशनवरून पुणे जंक्शनसाठी निघते. गाडी क्रमांक अकरा झिरो एकोणपन्नास Ahmedabad Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur superfast express ही गाडी प्रत्येक सोमवारी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी Satara रेल्वे स्टेशनवरून छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरसाठी निघते.
गाडी क्रमांक झिरो चौदा तेवीस Pune Miraj special fare special ही गाडी प्रत्येक मंगळवारी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सातारा रेल्वे स्टेशनवरून मिरज जंक्शनसाठी निघते. गाडी क्रमांक अकरा झिरो तीस Koyna Express ही गाडी दररोज दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी सातारा रेल्वे स्टेशनवरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईसाठी निघते. गाडी क्रमांक बारा एकशे सत्तेचाळीस छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर हजरत निजामुद्दीन सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक मंगळवारी दुपारी बारा वाजून चाळीस मिनिटांनी सातारा रेल्वे स्टेशनवरून हजरत निजामुद्दीन दिल्लीसाठी निघते. गाडी क्रमांक बारा सातशे एक्क्याऐंशी म्हैसूर हजरत निजामुद्दीन सुवर्ण जयंती सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक शनिवारी दुपारी बारा वाजून चाळीस मिनिटांनी सातारा रेल्वे स्टेशनवरून हजरत निजामुद्दीन दिल्लीसाठी निघते. गाडी क्रमांक अकरा चारशे पंचवीस पुणे छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर डेमो एक्सप्रेस ही गाडी दररोज दुपारी दोन वाजून चाळीस मिनिटांनी सातारा रेल्वे स्टेशनवरून छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरसाठी निघते. गाडी क्रमांक सोळा पाचशे सहा K S R Bengaluru Gandhidham express ही गाडी प्रत्येक रविवारी दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटांनी सातारा रेल्वे स्टेशनवरून गांधीधाम जंक्शनसाठी निघते. गाडी क्रमांक सोळा पाचशे बत्तीस K S R Bengaluru Ajmer Garib Nawaz express ही गाडी प्रत्येक शनिवारी दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटांनी सातारा रेल्वे स्टेशनवरून अजमेर जंक्शनसाठी निघते. गाडी क्रमांक सोळा पाचशे आठ K S R Bengaluru Jodhpur express via Davangere ही गाडी प्रत्येक मंगळवारी व गुरुवारी दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटांनी सातारा रेल्वे स्टेशनवरून जोधपूरसाठी निघते. गाडी क्रमांक सोळा दोनशे दहा म्हैसूर अजमेर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक बुधवारी व शुक्रवारी दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटांनी सातारा रेल्वे स्टेशनवरून अजमेर जंक्शनसाठी निघते. गाडी क्रमांक सोळा पाचशे चौतीस K S R Bengaluru Jodhpur express via Guntakal ही गाडी प्रत्येक सोमवारी दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटांनी सातारा रेल्वे स्टेशनवरून जोधपूरसाठी निघते. गाडी क्रमांक अकरा झिरो एकोणतीस Koyna Express ही गाडी दररोज दुपारी चार वाजता सातारा रेल्वे स्टेशनवरून छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरसाठी निघते. गाडी क्रमांक अकरा झिरो पन्नास छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर अहमदाबाद सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक शनिवारी संध्याकाळी चार वाजून तीस मिनिटांनी सातारा रेल्वे स्टेशनवरून अहमदाबाद जंक्शनसाठी निघते. गाडी क्रमांक झिरो चौदा चोवीस Miraj Pune special fare special ही गाडी प्रत्येक मंगळवारी सायंकाळी चार वाजून तीस मिनिटांनी सातारा रेल्वे स्टेशनवरून पुणे जंक्शनसाठी निघते. गाडी क्रमांक अकरा झिरो एकोणचाळीस महाराष्ट्र एक्सप्रेस ही गाडी दररोज संध्याकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांनी सातारा रेल्वे स्टेशनवरून गोंदिया जंक्शनसाठी निघते. गाडी क्रमांक बारा सातशे ऐंशी गोवा एक्सप्रेस ही गाडी दररोज संध्याकाळी सात वाजून पन्नास मिनिटांनी सातारा रेल्वे स्टेशनवरून वास्को the gamma गोवासाठी निघते. गाडी क्रमांक अकरा झिरो अठ्ठ्याण्णव पूर्णा एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक मंगळवारी रात्री आठ वाजून दहा मिनिटांनी सातारा रेल्वे स्टेशनवरून पुणे जंक्शनसाठी निघते.
गाडी क्रमांक बारा चारशे चौऱ्याण्णव दर्शन सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक शनिवारी रात्री नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी Satara रेल्वे स्टेशनवरून मिरज जंक्शनसाठी निघते. गाडी क्रमांक बावीस चारशे सत्त्याण्णव श्री गंगानगर तिरुचिरापल्ली हमसफर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक मंगळवारी रात्री नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी Satara रेल्वे स्टेशनवरून तिरुचिरापल्ली जंक्शनसाठी निघते. गाडी क्रमांक अकरा झिरो बावीस Tirunelveli Dadar central Chalukya express via Yesvantpur ही गाडी प्रत्येक मंगळवारी, शुक्रवारी आणि शनिवारी रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी Satara रेल्वे स्टेशनवरून दादर सेंट्रलसाठी सोडते. गाडी क्रमांक अकरा झिरो छत्तीस शरावती एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक शनिवारी रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी Satara रेल्वे स्टेशनवरून दादर सेंट्रलसाठी निघते. गाडी क्रमांक अकरा डबल झिरो सहा पॉंडिचेरी दादर सेंट्रल एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक सोमवारी, बुधवारी व गुरुवारी रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी Satara रेल्वे स्टेशनवरून दादर सेंट्रलसाठी सोडते. गाडी क्रमांक सतरा तीनशे सतरा हुबळी दादर सेंट्रल एक्सप्रेस ही गाडी दररोज रात्री अकरा वाजून चाळीस मिनिटांनी Satara रेल्वे स्टेशनवरून दादर सेंट्रलसाठी निघते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Satara रेल्वे स्टेशनवरून सुटणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.